satara जिल्ह्यातील माण तालुक्यात दहिवडीपासून 12 किलोमीटरवर mahimangad उभा आहे. phaltan आणि साताऱ्यापासून प्रत्येकी 50 किलोमीटरवर mahimangad आहे. गडामुळे पायथ्याच्या गावाचं नावसुद्धा mahimangad आहे. गावात बाणेश्वर मंदिराजवळ बाईक पार्क करून आम्ही ट्रेक सुरू केला. पायथ्याशी महिमानगडाकडे जाण्यासाठी दिशादर्शक पाट्या लावल्या आहेत. गडाची वाट गावातील महालक्ष्मी मंदिराजवळून वर जाते. गड उंचीने तसा लहान आहे. गडाची उंची 3200 फूट आहे. गड चढताना गडाच्या उत्तरेकडील तटबंदी पाहायला मिळते. चढाई करताना खालून दरवाजाची जागा आपल्या लक्षात येत नाही. गडाच्या दरवाजाजवळच्या पायऱ्यांपर्यंत जायला 20 मिनिटे पुरतात. पायऱ्या चढून गेल्यावर डाव्या बाजूला मोठा बुरुज आहे. दरवाजा गोमुखी बांधणीत असल्याने जवळ गेल्याशिवाय दरवाजा आपल्यासमोर येत नाही. दरवाजाची कमान आता शिल्लक नाहीये. दरवाजाच्या चौकटीवर बाजूला कोरलेले हत्ती पाहायला मिळतात. दरवाजातून आत गेलो की डाव्या बाजूला माथ्यावरील थोड्या उंच भागावर न जाता आम्ही तटबंदीच्या बाजूने पश्चिमेकडील बुरुजाकडे गेलो.
सातारा जिल्ह्यातील या भागात जास्त उंच डोंगररांगा नाहीयेत, त्यामुळे महिमानगडाच्या लहान डोंगरावरून सुद्धा लांबपर्यंतचा प्रदेश पाहता येतो. पश्चिमेकडील बुरुज पाहून आम्ही गडमाथ्यावरील मध्यभागी असलेल्या थोड्या उंच टेकाडावर चढलो. इथे गडावरचे काही अवशेष पाहायला मिळतात. गडमाथ्यावरील वाड्यांचे अवशेष समोर येतात. इथे काही भिंतींचा आणि बुरुजांचा भाग तग धरून उभा आहे. गडाच्या पूर्वेकडील भागाकडे जाताना उजव्या बाजूला एक दर्गा आणि बाजूलाच एक मोठा बुरुज आहे. आदिलशाहीमध्ये महाड, वाई, satara, pandharpur, Vijapur या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी कल्याणगड, vardhangad, mahimangad या गडांचा उपयोग होत होता. पुढे जाताना वाटेत एक पाणी नसलेला तलाव दिसतो. यात झाडी उगवली आहे. पुढे मोठा बुरुज आणि एक चोर दरवाजा पाहायला मिळतो. या चोर दरवाजातून बाहेर पडून आपण गडाच्या पूर्वेकडील सोंडेवर येतो. इथे टोकावर एका बुरुजाचे अवशेष आहेत. चोर दरवाजा आणि मजबूत बुरुजाची भिंत बाहेरच्या बाजूने पाहण्यासारखी आहे. परत आत येऊन दर्ग्याच्या बाजूला न जाता कोरड्या तलावाच्या उजव्या बाजूने पुढे निघालो. या बाजूला एक बांधीव तलाव आणि दोन कातळकोरीव पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. या बांधीव तलावात पाणी आहे. गडमाथा मोठा आहे. माथा पूर्व पश्चिम पसरला आहे. गडावर तटबंदी, पायऱ्या, मुख्य दरवाजाचे अवशेष, अनेक बुरुज, हनुमान मंदिर, पाण्याच्या टाक्या, पूर्वेकडील चोर दरवाजा, वाड्यांचे अवशेष, दर्गा या गोष्टी पाहता येतात. परत मागे येताना वाड्याच्या अवशेषामधून पुढे आलो. गडमाथा फिरायला एक तास पुरतो.
शेवटी हनुमानाच्या मंदिरात आलो. इतर गडांप्रमाणे या गडावर सुद्धा हनुमानाचे मंदिर पाहायला मिळतं. स्वतःचं वाहन असेल तर एक दिवसात सकाळी लवकर सुरुवात करून कल्याणगड, vardhangad, mahimangad किंवा vardhangad, कल्याणगड आणि भूषणगड असा ट्रेक करता येऊ शकतो. थोडा वेळ इथं थांबून गड उतरायला घेतला. महिमानगड पाहून झाल्यावर आम्ही 40 किलोमीटरवर असलेल्या भूषणगडाकडे निघालो. दहिवडी karad रस्त्यावरील पळशी फाट्यावरून आत 7 किलोमीटरवर भूषणगड आहे. महिमानगडापासून भूषणगडाच्या पायथ्याला यायला साधारण पाऊण तास पुरतो. पायथ्यापासून गडावर जायला पायऱ्या आहेत. भूषणगडाची उंची सुमारे 3000 फूट आहे. गडाच्या डोंगरावर अर्ध्यापर्यंत रस्ता झालाय. आम्ही या रस्त्याने बाईकने वर आलो. इथून 20 मिनिटात आपण पायऱ्या चढून दरवाजाजवळ पोहोचतो. पायऱ्या चढून दरवाजात जाण्याआधी उजवीकडे एक वाट भुयारी देवी मंदिराकडे जाते. गडावरील पश्चिमेकडील बुरुजाखालून वळसा मारून आपण भुयारी देवीच्या मंदिराजवळ पोहोचतो. इथून परत मागे येऊन गडावर जाणारी वाट पकडली. इथे डाव्या बाजूच्या बुरुजाजवळून पायऱ्या वर जातात. इथे दरवाजाची जागा आहे. आम्ही इथे 2021मध्ये गेलो होतो, तेव्हा दरवाजाचा वरचा भाग अस्तित्वात नव्हता. आता या दरवाजाची वरची कमान बांधून काढली आहे. दरवाजाच्या बाजूला देवडे आहेत. पायऱ्या चढून पुढे जाताना थोड्याच अंतरावर झेंडा लावलेला बुरुज दिसतो. इथून पुढे वाट गडमाथ्यावर जाते. उजवीकडे दगडी बांधीव विहीर आहे. बाजूला महादेवाचं लहान मंदिर आहे. वर गेलो की आपण हरणाई मातेच्या मंदिराजवळ पोहोचतो. हे मंदिर इथल्या भागात प्रसिद्ध आहे, त्यामुळेच गडाला वरपर्यंत गाडी रस्ता होत आहे. 1676मध्ये शिवाजी महाराजांनी हा गड आदिलशहाकडून घेतला.
माथ्यावरून थोडं खाली येऊन दरवाजाच्या अलीकडून एक वाट गडाच्या पश्चिमेकडील भागाकडे जाते. या भागात तटबंदी, काही बुरुज, दरवाजाची जागा, पायऱ्या या गोष्टी पाहायला मिळतात. या भागात खूप झाडी वाढल्यामुळे इथल्या वास्तू नीट पाहता आल्या नाहीत. पूर्वीच्या काळी गडाच्या मुख्य दरवाजातून बालेकिल्ल्यावर जाणारी वाट याच भागातून मोठ्या बुरुजाला वळसा घालून वर जात असावी असं जाणवतं. हा भाग बघून झाल्यावर आम्ही गड उतरायला सुरुवात केली. आम्ही पुण्यातून लवकर निघून mahimangad आणि bhushangad असा ट्रेक करून karad मध्ये येऊन राहिलो आणि दुसऱ्या दिवशी वसंतगड ट्रेक केला.